चला, यांना चौकातून बाजूला घ्या. फोनवर बोलून राहिलं गाडीवर रस्त्यामध्ये. धक्का गिक्का लागला तर कोण जबाबदार आहे?
अहो, माय पेशंटचा फोन होता.
नाही, तुमचा पेशंटचा फोन साईडला उभं राहायचं तुम्ही आणि नंतर बोलायचं.
पेशंटचा फोन होता.
तुम्ही नंतर बोलायचं साईडला उभं राहून. पेशंटचा फोन रस्त्यात उभे राहणार का तुम्ही जिजाऊ चौकामध्ये? वारे वा, धंदे तुमचे. तुमच्या बापाचं राज समजू राहिले का तुम्ही? आणि इथं पोलीस लोक असतानाही कोणी रिॲक्शन घेत नाही यामध्ये. रस्त्यात लोक उभे राहतात. आलो मी, आलो परत, थांबा, आलो मी परत. हे बघा मित्रांनो, आज अकरा बारा दोन हजार चोवीस राष्ट्रमाता जिजाऊचा चौक आहे, मेहकर नगरपालिका, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र राज्य. आणि हे बघा टू व्हीलर, हे यांच्या गाड्या रोड टच. हे बघा बुलढाणा अर्बनची गाडी बघून घ्या रोडवर. या बुलढाणा अर्बनच्या गाडीमुळं ट्रॅफिक जाम होते, या टू व्हीलरमुळं ट्रॅफिक जाम होते. आणि ताबडतोब हटवण्यात यावं नगरपालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासन. महाराष्ट्र राज्यामध्ये राष्ट्रमाता जिजाऊच्या विचाराचं नाही आहे. बाबासाहेबांनी जे संविधान दिलं त्या संविधानाच्या हिशोबातलं नाही आहे. यांना ताबडतोब सस्पेंड करण्यात यावा. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे, तुम्हाला आदेश पारित करतो Vasudev Lambe Patil. या मेहकरमधली पोलीस यंत्रणा और नगरपालिका प्रशासन फेल आहे. इथं एकही ठिकाण डिपार्टमेंटचा सेक्युरिटी नाही आहे. तुम्हाला जिजाऊ चौक दाखवतो मित्रांनो आणि महाराष्ट्र राज्याची सेक्युरिटी दाखवतो तुम्हाला. इथं सेक्युरिटी असूनही कोणताच फायदा नाही. यांचे सस्पेंड करण्यात यावं, यांचा पगार डिलेट मारण्यात यावा पोलीस लोकांचा. काय बोलले तुम्ही मला? अरे वा, अरे वा, जिजाऊ चौकामध्ये एक बादशावानी गाडी लावतात आणि तिथं पोलीस लोक असूनही कोणतीच रिॲक्शन रिॲक्शन घेत नाही आहे. मी त्यांना जाब विचारायला झालो पोलीस लोकांना. सत्तर सत्तर हजार रुपये पगार आहेत फक्त पोलीस लोकांना. हा बघा जिजाऊ चौक आणि या जिजाऊ चौकातली तुम्हाला परिस्थिती दाखवतो. पहिला व्हिडिओ टाकला. हे बघा जिजाऊ चौक मित्र. आणि या जिजाऊ चौकामध्ये S T stand road, Dongaon road आणि गावात चाललेला रोड, इथंही एकही पोलीस सेक्युरिटी नाही आहे मेहकरमधली. आणि या ठिकाणी रस्त्यात लोक येऊन उभे राहतात आणि बिलकुल कोणाचं लक्ष नाही आहे. या ठाणेदाराला माझी कडक विनंती आहे, इथं दोन पोलीस सेक्युरिटी रात्रंदिवस ठेवण्यात यावे.
अरे वारवा धंदे यायचे. या चौकामध्ये मोटरसायकलवाला फोन लावून उभा असतो, पोलीस बघत असतो त्याच्याकडं, बिलकुल त्यांना आदेश पारित करत नाहीये. महाराष्ट्र सरकारची पोलीस फेल आहे, शासकीय यंत्रणा फेल आहे. आणि बघा ट्रॅफिक, हे ताबडतोब हटवण्यात यावं रोडवरचा. हा जिजाऊ चौक आहे, ट्रॅफिक जाम होती यामध्ये. हे कोणाच्या आदेशाने या चौकामध्ये गाड्या लावल्या? हे बघा ट्रॅफिक जाम होती यामध्ये. या टू व्हीलर, पलीकडच्या टू व्हीलर सर्व हलवण्यात यावा. राष्ट्रमाता जिजाऊचा चौक आहे हा, कोणाच्या घरचा कारभार नाहीये.
पाटील रामराव.
राम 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 राम. हे बघा, हे टू व्हीलर पूर्ण हलवण्यात यावं इथं. नगरपालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासन, मेहकर तालुका सर्व फेल आहे. पलीकडचं ही बघा बुलढाणा अर्बनची गाडी आहे, रोडवर गाडी आहे आणि इथं ट्रॅफिक जाम होते. राम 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 राम. त्या टू व्हीलर हलवण्यात यावा. नुसतं सत्तर सत्तर हजार पगार घेतात पोलीसवाले, काही घेणं देणं नाही कोणाला. त्याच्या घरचा कारभार आहे का? बघून या पिक्चर. राष्ट्रमाता जिजाऊचा चौक, या चौकामध्ये एकही पोलीस सेक्युरिटी नाही आहे, कोणाचं नियंत्रण नाही आहे जिजाऊ चौकामध्ये, आणि म्हणून ट्रॅफिक जाम होते. आणि या जिजाऊ चौकापासून या डोणगाव रोडला दहा ते बारा कॉलेज आहेत. जर कोणाचा ऍक्सिडेंट झाला, कोणाला काही त्रास झाला, देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री, एकनाथ शिंदे, अजित पवार, तुमच्या तिघांचे हातपाय जर नाही बांधून टाकले या चौकात तर एक मराठा लाख मराठा बोलायचे नाही आपल्याला. वारवा धंदे असे. मेहकर पोलीस स्टेशन, मेहकर नगरपालिका, महाराष्ट्र राज्य हे सर्व शासकीय यंत्रणा फेल आहेत. यांना फक्त हप्ते घ्यायचं सांगा, वरल्याचे, काळ्या पिवळ्याचे, गांजाचे, दारूचे, ड्रग्सचे, बस. राष्ट्रमाता जिजाऊच्या विचाराचा हा महाराष्ट्र राहिला नाहीये. आणि जर कोणी म्हणत असेल तर या माझ्यासमोर बसा लाईव्ह डिबेटमध्ये. सर्व फेल यंत्रणा आहे महाराष्ट्र राज्याचे आणि एकही पोलीस नाही इथं, एकही पोलीस नाही आहे. आणि यांना फक्त सत्तर सत्तर हजार रुपये पगार आहे पोलीस यंत्रणेला. सत्तर हजार रुपये पगार, वरून प्लस कमिशन अलग.
अरे वा, गप्पा तर असे मारतात की आम्ही लय जगातली एक नंबरची सेक्युरिटी महाराष्ट्र राज्यातले पोलीस, असे गप्पा मारतात. आणि किती दिवसाचा तो चंदू चव्हाण फौजी या टोकापासून त्या टोकापर्यंत जेलामध्ये न्याय मागण्यासाठी फिरून राहिला, त्या माणसाला न्याय मिळून नाही राहिला. नरेंद्रभाई मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांच्या काळामध्ये गलत कामं चालू आहे का? फौजी माणसाला न्याय मिळत नाहीये तर जनतेला कधी न्याय मिळणार? वारंवार धंदे तुमचे, तुम्हाला दाखवतोय एका एकाला. पोलीस यंत्रणा फेल, यांचा पगार पाच पाच हजार रुपये करण्यात यावा पोलीस लोकांचा. पोलीस पळून जातात, पोलीस दंगलमध्ये पोलीस पळून जातात. वारंवार धंदे अशा.